तर इथे हे तुम्ही sandwich पहा, किती चीझी बनलं आहे. पाहता क्षणीच कोणालाही खावंसं वाटेल. आज आपण पाच मिनिटात होणारी एकदम चविष्ट अशी नाश्त्याची रेसिपी पाहणार आहे. खूप सोपी आणि तितकीच टेस्टी आजची ही sandwich ची रेसिपी आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अवघ्या पाच मिनिटात तव्यावर असं क्रिस्पी cheese Egg sandwich झटपट बनवू शकतात. बघायला जितकं सुंदर दिसत आहे ना, खाण्यासाठी सुद्धा तितकंच टेम्पटिंग आहे. तर इथे आज आपण दोन प्रकारचे sandwich पाहणार आहोत. एक आहे cheese egg toast sandwich आणि दुसरं आहे butter with double cheese egg toast sandwich. चला वेळ वाया न घालवता झटपट असं cheese Egg sandwich कसं बनवायचं हे पाहून घेऊ. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे, पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. sandwich बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत अंडी. त्यानंतर मी रेग्युलर ब्रेडचा वापर केला आहे, याऐवजी तुम्ही गव्हाचा ब्रेडचा वापर करू शकतात, त्यामुळे आपलं जे sandwich आहे ते आणखीन हेल्दी होईल. त्यानंतर इथे आपल्याला मीठ, चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो लागणार आहे. आता आपण एक अंड अशा प्रकारे फोडून घेऊ. यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊ, थोडंसं ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स घालून घेऊ. आता इथे आपल्याला हे जे अंड आहे हे छान फेटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, अंड मस्त असं फेटून झालं आहे. एक sandwich साठी मी एकाच अंड्याचा वापर करणार आहे. तर इथे आपलं अंड हे चांगलं फेटल्यानंतर इथे मी दोन ब्रेडचे स्लाइस घेतलं आहे आणि एक चीजचं स्लाइस घेतलं आहे. आता पुढे काय करायचं हे पाहून घेऊ. तव्यावर अगदी थोडंसं तेल घालायचं आणि ते संपूर्ण तव्यावर पसरवून घ्यायचं. अंड तव्यामध्ये सोडताना अशा प्रकारे सोडून घ्या, म्हणजे काय होतं ते छान पसरलं जातं आणि आपल्याला sandwich साठी असंच अंड पसरलेलं हवं आहे. तर इथे पहा, कमी तेल घातल्यामुळे काय होतं, अंड छान पसरलं जातं. आता अंड आपण सोडल्या सोडल्या लगेचच त्याच्यावर दोन ब्रेड अशा प्रकारे सोडून घ्यायचे. सुरुवातीपासूनच गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे आणि संपूर्ण प्रोसेस लो फ्लेमवर करायची आहे. अंड खालून भाजलं गेलं की आपण अंड आणि ब्रेड हे अशा प्रकारे पलटून घ्यायचं. तर पहा, अंड्याची जी खालची बाजू होती ती मस्त अशी भाजली आहे. जास्तीचं जे काही अंड आहे ना ते अशा प्रकारे आपल्याला ब्रेडवरच फोल्ड करून घ्यायचं आहे. आता यावर आपण चीज स्लाइस सोडून घेऊ. त्यानंतर कांदा, टोमॅटो हे सर्व घालून घ्यायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यावर शिमला मिरचीसुद्धा घालू शकता. कांदा टोमॅटो घातल्यावर यावर थोडंसं मीठ घालायचं, ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स अगदी तुम्हाला जितकं आवडतं तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते घालू शकता. आता वरची जी बाजू आहे ती आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकतात मस्त असं फोल्ड करून घेतलं आहे. दोन ब्रेडच्या मधोमध अंड आहे, त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि चीज आहे, त्यामुळे हे sandwich खाण्यासाठी खूप जास्त टेस्टी लागतं. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त मध्यम आचेवर हे जे ब्रेड आहे ना हे छान क्रिस्पी करून घ्यायचं आहे, म्हणजे sandwich ला खूप चांगली चव येते. तर इथे दोन्ही बाजूनी ब्रेड छान भाजून झाल्यावर आपलं पाच मिनिटांमध्ये हे sandwich तयार होतं.
मस्त असं cheese egg toast sandwich आपला तयार आहे. अगदी कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी तेलाचा वापर करून इथे मस्त असं आपलं sandwich तयार आहे. चला आता दुसरं sandwich कसं करायचं हे पाहून घेऊ. इथे तव्यावर आपण हाफ टीस्पून इतका बटर घातला आहे. बटरऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता या बटरमध्ये आपल्याला ब्रेडचे दोन स्लाइस आहे ना ते थोडेसे टोस्ट करून घ्यायचे आहे. यामुळे या sandwich ला खूप अप्रतिम अशी चव येते. तर इथे आपल्याला फक्त हलके याला एक असा गोल्डन रंग येईपर्यंत हे दोन्ही ब्रेडचे स्लाइस छान असे आपण टोस्ट करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकतात की आपले जे ब्रेड आहे हे छान टोस्ट झाले आहे. आता आपण हे काढून घेऊ. पुन्हा याच तव्यामध्ये अगदी जसं सुरुवातीला मी म्हटलं होतं की थोडंसंच तेल घालायचं आणि तेल तव्यावर अशा प्रकारे पसरवून घ्यायचं, म्हणजे यावर जे आपण अंड सोडू तर ते व्यवस्थित स्प्रेड होतं. सुरुवातीला जसं आपण अंड फेटून घेतलं होतं सेम त्याच पद्धतीमध्ये इथे मी अंड फेटून घेतलं आहे आणि तव्यावर अशा प्रकारे सोडायचं, म्हणजे दोन ब्रेडसाठी आपल्याला असं छान स्प्रेड केलेलं अंड हवंय. तर इथे आता अंड सोडल्या सोडल्या लगेचच यामध्ये आपण जे ब्रेड थोडेसे टोस्ट करून घेतले आहे ते यावर ठेवून घेऊ. जसं मी म्हटलं होतं की आपल्याला इथून पुढे सर्व प्रोसेस ही स्लो फ्लेमवर करायची आहे. आता अंड्याची खालची बाजू भाजली गेली की अंडा पलटून घ्यायचं, बाजूचा जो भाग आहे तो ब्रेडवर फोल्ड करून घ्यायचा. आता यावर पुन्हा आपण कांदा, टोमॅटो हे घालून घेणार आहोत. कॅप्सिकम असेल तर तुम्ही घालू शकता. वरचा जो भाग आहे ब्रेडचा तिथे आपण जे चीजचं स्लाइस आहे ते ठेवून घेणार आहोत. त्यानंतर आपण यावर मीठ घालून घेणार आहोत, चिली फ्लेक्स, ओरेगॅनो सर्व घालून घ्यायचं. जर काळी मिरी पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे आवर्जून घाला, त्यामुळे पण छान चव येते. आता जो टोमॅटोचा भाग आहे ना तिथे आपण अशा प्रकारे चीज क्यूब किसून घेणार आहोत. तर हे जे अंड आहे किंवा हे जे sandwich आहे ना हे खाण्यासाठी खरंच अप्रतिम लागतं. अशा पद्धतीमध्ये नक्कीच करून पहा. आता वरची बाजू अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आणि दोन्ही बाजूने आता इथून पुढे मध्यम आचेवर आपल्याला हा जो ब्रेड आहे ना हा थोडासा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे तव्यावर सुद्धा इतकं परफेक्ट असं आपलं हे अंड्याचं sandwich तयार होतं आणि मस्त असं बटर लावल्यामुळे ना याला खूप छान चव येते. तर इथे आपलं butter with double cheese egg toast sandwich तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. दोन्हीसुद्धा या रेसिपी खूप छान लागतात आणि तुम्ही सुद्धा करून पहा. चला आता हे sandwich आपण सर्व करून घेऊ. तर इथे मी जे डबल चीज sandwich होतं त्याला कट करून घेतलं आहे. आता जेव्हा मी हे वेगळं करत आहे तर तुम्ही पहा किती चीझी आपलं हे sandwich बनलं आहे. म्हणजे तव्यावर इतकं मस्त असं क्रिस्पी आणि इतकं छान चीझी sandwich बनवू शकतो. किती सोपी रेसिपी आहे. इथे आपण टोस्टरचा वापर न करता सुद्धा तव्यावर अगदी छान असं क्रिस्पी sandwich बनवू शकतो. तर इथे आपले दोन्हीसुद्धा चीझी egg sandwich तयार आहे. वरून गार्निशिंगसाठी मी थोडंसं इथे चीज यावर किसून घालत आहे.
आता असं sandwich जर मिळालं तर घरातली लहानांपासून मोठी मंडळी अगदी आवडीने खातील. तर आजची ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा, तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.